नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या या नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण हम्पीतील काही नवीन असे ठिकाण पाहणार आहोत. या पूर्वीच्या दोन व्हिडिओमध्ये हम्पीतील काही ठिकाणे आपण पाहिले आहेत, ते देखील तुम्ही या चॅनलवर जाऊन पाहू शकता आणि त्यातीलच पुढील भाग आता आपण कंटिन्यू करूया. आणि या व्हिडिओमध्ये आता आपण अजून देखील काही भाग एक्सप्लोअर करणार आहोत. तर चला आता आपण ते नवीन नवीन भाग पाहूयात. तसं पाहिलं तर हम्पी पाहायला तुम्हाला 3-4 दिवस देखील पुरणार नाहीत, एवढं भलं मोठं असं हम्पी आहे आणि भरपूर असे मंदिरं देखील आहेत. पण खूप मंदिरं हे एकसारखीच आहेत आणि खूप मंदिरात देवी देवतांच्या मूर्त्या देखील नाही आहेत. त्यामुळे आपण खूप असे महत्त्वाचेच पॉईंट येथे आपण कव्हर केलेले आहेत. तर अशाच एका ठिकाणी आता आपण पोचलो आहोत. तर या ठिकाणी देखील एक भलं मोठं असं स्ट्रक्चर आपल्याला दिसत आहे, ते आता आपण पाहूयात. तत्पूर्वी आता आपण गाडी इथे पार्क करून पुढे जाऊया. तर पुढे आल्यानंतर आपल्याला एक स्ट्रक्चर दिसत आहे, यालाच एक शिलाद्वार असे म्हणतात. एक शिला म्हणजे एकाच दगडामध्ये कोरलेलं हे दरवाजा आहे. हा दरवाजा हत्तींनीच बंद केला जायचा व उघडला जायचा. हा दरवाजा पूर्वी या मुख्य स्ट्रक्चरच्या आत होता, परंतु आता तो बाहेर काढला आहे. असं हा एक शिलाद्वार आपण पाहिल्यानंतर आता या मोठ्या स्ट्रक्चरमध्ये आपण जाऊया आणि काय पाहण्यासारखं आहे ते पाहूया. खूप भल्या मोठ्या दगडांची इथे कंपाऊंड वॉल दिसत आहे. समोरच आपल्याला एक हत्ती दिसत आहे आणि जे काही अपंग व्यक्ती आहे त्यांच्यासाठी देखील इथे रेलिंग केलेले आहे, जेणेकरून ते देखील इथे येऊ शकतात. तर पायऱ्या चढून आता आपण पुढे जाऊया. पुढे आल्यानंतर येथे भले मोठे एक स्ट्रक्चर दिसत आहे, याला म्हणतात महानवमी डिब्बा. आणि हे स्ट्रक्चर तर आपण पाहणारच आहोत. येथे तुम्ही पाहू शकता भरपूर असे घोडे, हत्ती आणि उंट यांचे इथे चित्र कोरलेले पाहायला मिळते. असा हा महानवमी डिब्बा आपण पाहणारच आहोत. तत्पूर्वी आपण आसपासचा परिसर पाहूया, कारण येथे मी पाहिले असता भरपूर आपल्याला येथे तलाव पाहायला मिळतात. यातलेच काही तलाव आपण येथे पाहणार आहोत. पुढे आल्यानंतर तुम्ही पाहू शकता हा एक छोटासा जुन्या काळातील तलाव येथे पाहायला मिळतो. आताच्या काळात येथे पाणी दिसत नसले तरी पूर्वीच्या काळात भरपूर असे पाणी असायचे आणि याच पाण्याचा ते दैनंदिन वापरासाठी उपयोग करत असत. पुढे आल्यानंतर अजून एक मोठासा हा तलाव दिसून येत आहे आणि हा तलाव तुम्ही पाहू शकता दगडांमध्ये खूप रेखीव आणि खूप छान असा कोरलेला हा तलाव येथे तुम्हाला पाहायला मिळतो. या एरियामध्ये असे भरपूर असे तलाव तुम्हाला इथे पाहायला मिळतात. तर चला आता आपण महानवमी डिब्बा पाहूया. येथे तुम्ही पाहू शकता हत्ती, घोडे, उंट आणि युद्धाचे प्रसंग कोरलेले पाहायला मिळतात.
आणि नीट पाहिले तर खूप वेगवेगळ्या प्रकारचे कलरचे इथे दगड पाहायला मिळतात. वेगवेगळ्या दगडांपासून बनवलेले हे स्ट्रक्चर इथे पाहायला मिळतं. पायऱ्या चढून वर जाऊया. पहिल्या स्टेपवर इथे हत्ती कोरलेले पाहायला मिळतात. 3 स्टेपमध्ये बांधलेले हे स्ट्रक्चर आहे. तर दुसऱ्या स्टेपवर तुम्ही पाहू शकता सुंदर असं कोरीव काम केलेले इथे पाहायला मिळत आहे. आणि आता आपण डायरेक्ट तिसऱ्या म्हणजे टॉपच्या लेअरवर जाणार आहोत. आणि येथे आल्यानंतर तुम्ही पाहू शकता भरपूर असा दगड दिसत आहेत आणि या दगडांवरच आधी लाकडी स्ट्रक्चर होतं. यालाच महानवमी डिब्बा असे म्हणतात. हे इसवी सन पूर्व 1513 मध्ये बांधले आहे. विजयनगर साम्राज्याच्या काळात राजा कृष्णदेवराय याने उदयगिरी म्हणजेच ओडिशा राज्यावर मिळवलेल्या विजयाच्या स्मरणार्थ हे बांधले आहे. व याच्या पाठीमागील बाजूने तुम्ही खाली देखील उतरू शकता. असा हा भला मोठा परिसर. विजयनगर साम्राज्याच्या काळात दसरा सण येथे मोठ्या थाटामाटात साजरा केला जात असे. पुढे आल्यानंतर तुम्ही इथे हत्ती पाहू शकता. अगदी आत्ताच्या काळात 3D मध्ये कोरला आहे असा हा सुंदर हत्ती आणि उंट घोड्यांचे इथे चित्र कोरलेले दिसून येतात. पुढे आल्यानंतर तुम्ही पाहू शकता हा एक तलाव आहे आणि या तलावातील पाणी कसे वाहून दुसऱ्या ठिकाणी नेले जात असे हे तुम्हाला दाखवतो. असे हे दगड कोरून जुन्या काळात येथे रस्ता केलेला आहे आणि एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पाणी वाहून नेले जात असे. तुम्ही पाहू शकता कसे चौकोनी दगड इथे कोरलेले आहेत आणि एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पाणी अशा प्रकारे चढावरून उताराच्या दिशेने पाणी वाहून नेले जात असे. अशा प्रकारे पाणी वाहून या विहिरीमध्ये सोडले जात असे. आणि ही विहीर म्हणजेच पुष्करणी. ही पुष्करणी किंवा पायऱ्या असलेली विहीर प्राचीन काळात धार्मिक विधींसाठी किंवा आंघोळीसाठी वापरली जात असे. ही रचना 14व्या शतकातील विजयनगर साम्राज्याच्या काळात बांधण्यात आली होती आणि ती उत्खननात सापडली आहे. तर हे सगळे पॉईंट पाहिल्यानंतर आता आपण पुढे जाऊया. पुढे देखील आपण भरपूर असे पॉईंट पाहणार आहोत. तर असेच विविध पॉईंट पाहत आता आपण पोचलो आहोत मुख्य ठिकाणी म्हणजे विजय विठ्ठल मंदिर पाहण्यासाठी. तर हा मेन रोड आहे आणि मेन रोडवर गाडी पार्क करून तुम्हाला येथे बॅटरी व्हेकल आहेत. या बॅटरी व्हेकलमधून आत जावे लागते. तुम्ही चालत देखील जाऊ शकता. आणि हे मेन रोडपासून 1 ते 1.5 किलोमीटर लांब असल्यामुळे तुम्हाला इथे गाडींची सोय केलेली आहे. तर अशाच आपण बॅटरी व्हेकलमध्ये बसून आता आपण पुढे निघालो आहोत. जाताना देखील तुम्ही पाहू शकता भरपूर असे छोटे मोठे स्ट्रक्चर मंदिर येथे पाहायला मिळत आहेत. भरपूर सारे दगडी स्ट्रक्चर तुम्हाला हम्पीमध्ये पाहायला मिळतील.
असंच एक पुढे जाताना उजव्या बाजूला दिसणारं हे पुष्करणी. येथे मध्ये मंडप आहे आणि चारी बाजूनी पाणी आहे आणि सुंदर असं कंपाऊंड आहे. आणि ही जी दगडांची लाईन दिसत आहे हा आहे जुन्या काळातील बाजार. येथे जनावरांचा बाजार भरत असे व खास करून घोड्यांचा बाजार भरत असे व येथे देश विदेशातील व्यापारी घोडे विकण्यासाठी येत असत. आता आपण पोचलो आहोत विठ्ठल मंदिराच्या बाहेर आणि या विठ्ठल मंदिराला 3 प्रवेशद्वार आहेत. 3 प्रवेशद्वाराला वेगवेगळी नावे आहेत. पूर्वेकडील प्रवेशद्वार आहे त्याला राणी तिरुमाला म्हणतात, तर राहिलेल्या 2 दरवाजांना राणी चिन्नादेवी आणि राणी नागालंबिका द्वार असे म्हणतात. आता आपण मंदिराच्या आतमध्ये आलो आहोत आणि मंदिराच्या आतमध्ये देखील भरपूर असे स्ट्रक्चर आहेत. तर एक एक करत आता आपण हे स्ट्रक्चर पाहूयात. समोर दिसणारं स्ट्रक्चर आहे याला कल्याण मंडप म्हणतात. तर हे कल्याण मंडप आता आपण पाहूया. येथे देखील तुम्ही पाहू शकता भरपूर असं कोरीव काम केलेले पाहायला मिळत आहे. देवी देवतांच्या मूर्त्या इथे कोरलेल्या आहेत. सुंदर असे खांब येथे कोरलेले आहेत. घोडा, हत्ती, विविध प्राणी कोरलेले येथे पाहायला मिळतात. तर असं हे कल्याण मंडप आहे. या मंडपाचा उपयोग म्हणजे राजेशाही घराण्यातील लोकांचे विवाह करण्यासाठी या मंडपाचा उपयोग केला जात असे. राजेशाही लोकांचे विवाह होण्याची जागा ही आहे. त्यामुळे येथे अगदी सुंदर सुंदर असे कलाकृती ते कोरलेली पाहायला मिळते. प्रत्येक खांबावर तुम्हाला वेगवेगळ्या देवी देवतांच्या मूर्त्या कोरलेल्या पाहायला मिळतात, वेगवेगळी नक्षी कोरलेली पाहायला मिळते. तुम्ही पाहू शकता एकच भला मोठासा खांब आहे आणि या खांबामध्ये छोटे छोटे खांब येथे कोरलेले पाहायला मिळतात. हेच वैशिष्ट्य आहे हम्पीचे. आणि इतकं सुंदर असं कोरीव काम असल्यामुळेच याला वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये स्थान भेटलं आहे. पुढचं स्ट्रक्चर म्हणजे खूप महत्त्वाचं असं स्ट्रक्चर आहे. हे आहे दगडी रथ. यालाच गरुड रथ असेही म्हणतात. पुढे तुम्ही पाहू शकता हत्ती दिसत आहेत, पण पूर्वी घोडे होते. घोड्यांचे पाय देखील तुम्ही पाहू शकता मागच्या बाजूला दिसत आहेत, पण जुन्या काळात ते तोडले गेल्यामुळे तेथे आता हत्ती ठेवण्यात आले आहेत. विजयनगरचा राजा कृष्णदेवराय याने ओडिशातील उदयगिरीवर मिळालेल्या विजयाच्या निमित्ताने हा रथ बांधला. हा रथ कोणार्कच्या सूर्यमंदिरासारखा आहे.
या रथाला 4 चक्र म्हणजे चाकं आहेत आणि हे चाकं फिरतात देखील आणि खूप सुंदर असं नक्षीकाम या चाकांवर केलेले पाहायला मिळते. तसेच या रथावर देखील खूप छान असे नक्षीकाम पाहायला मिळते. हा रथ आपल्याला 50 रुपयाच्या नोटेवर देखील पाहायला मिळतो. या रथाच्याच मागच्या बाजूला जे स्ट्रक्चर आहे त्याला होमकुंड असे म्हणतात आणि हा होमकुंड आहे आणि असा हा मागच्या बाजूने दिसणारा रथ. सर्वात मागे हे तुळशी वृंदावन पाहायला मिळते. यानंतर हे स्ट्रक्चर आहे ते दीपस्तंभाचा पाया आहे. येथे पूर्वी दीपस्तंभ होता व त्याच्या पुढे तुम्हाला प्रसादपीठ दिसून येत आहे, प्रसाद ठेवण्यासाठीची जागा व यानंतर होमकुंड आणि हा व्रत. या रथावर तुम्ही विठ्ठलाची मूर्ती कोरलेली देखील पाहू शकता. असा हा सुंदर गरुड रथ. या रथाच्या आतमध्ये गरुडाची देखील मूर्ती आहे व हा आसपासचा परिसर आणि या परिसरातून दिसणारा हा मंडप देखील आता आपण पाहणार आहोत. तर विठ्ठल मंदिराच्या परिसरात फिरताना तुम्हाला हा एक मंडप दिसून येतो. याला भजन मंडप असे म्हणतात. या मंडपाला देखील भरपूर असे खांब आहेत आणि प्रत्येक खांबावर खूप सुंदर असं कोरीव काम केलेलं पाहायला मिळते. विविध प्रकारचे नक्षीकाम, कोरीव काम आणि देवांच्या मूर्त्या इथे कोरलेल्या पाहायला मिळतात. सुंदर असं हे स्ट्रक्चर आहे. येथे देखील काही खांब आहेत आणि या खांबांमधून विविध ध्वनींचा आवाज येतो. याला म्युझिकल पिलर म्हणतात. आणि हा जो भजन मंडप आहे येथे पूर्वी भजन केलं जात असे व या पिलरवरून म्युझिक वाजवली जात असे. हे देखील इथले एक आश्चर्यच आहे. अशा प्रकारे बांधलेला हा सुंदर भजन मंडप तुम्ही पाहू शकता. तसेच येथे तुम्ही नीट पाहिले असता तुम्हाला तबला वाजवतानाचं चित्र येथे पाहायला मिळेल.
तर असं हे मंडप पाहिल्यानंतर आता आपण समोर पाहत आहात विजय विठ्ठल मंदिर. हा विजय विठ्ठल मंदिराचा मुख्य गाभारा आहे. हा विजय विठ्ठल मंदिराच्या समोरचा सभामंडप आहे, पण आतमध्ये जाण्यास परवानगी नाहीये. तर आता आपण तो बाहेरून पाहूया. या विजय विठ्ठल मंदिरातील सभामंडपाला एकूण 56 खांबे आहेत आणि प्रत्येक खांबामध्ये छोटे छोटे बारीक खांब कोरलेले आहेत. एकाच दगडामध्ये कोरलेले असे 56 खांब या मंदिराला आहेत आणि या खांबांमधून देखील वेगवेगळ्या प्रकारचा ध्वनी तुम्हाला ऐकू येतो. हलक्या बोटांनी त्याच्यावर तुम्ही वाजवले असता तुम्हाला वेगवेगळे स्वर ऐकू येतात, म्हणून याला सारेगम पिलर्स असं म्हणतात किंवा म्युझिकल पिलर असे म्हणतात. हे संगीतमय खांब या मंदिराचं मुख्य वैशिष्ट्य आहे. या मंदिरात काही शिलालेख देखील आहेत, ते कन्नड भाषेत लिहिले आहेत व त्यात मंदिराची व त्या काळातील व्यापाराची माहिती दिली आहे. पुढे अजून एक मंदिर तुम्हाला पाहायला मिळत आहे व याच्यासमोर असलेले हे सभामंडप. या सभामंडपाची लांबी भरपूर मोठी होती, परंतु आत्ताच्या काळात ते सगळे पडल्यामुळे तुम्ही पाहू शकता अगदी थोडासा हा मंडप येथे अजून देखील चांगल्या परिस्थितीमध्ये राहिलेला आहे. काही ठिकाणी तुम्ही पाहू शकता अगदी पडझडीला आलेले हे स्ट्रक्चर, पण आत्ताच्या काळात देखील अजूनही स्तब्ध स्थितीत व चांगल्या कंडिशनमध्ये हे उभे आहे. तसेच विठ्ठल मंदिरात देखील तुम्ही पाहू शकता अगदी सुंदर असं कोरीव काम केलं आहे. छोटे छोटे इथं पिल्लर देखील काढलेले आहेत, देवाची मूर्ती इथे कोरलेली आहे, घोड्यांचे चित्र इथे कोरलेले दिसत आहे. तर अगदी सुंदर असे नक्षीकाम आणि भरपूर असे हे पिल्लर इथे तुम्हाला पाहायला मिळतात. हम्पीला येऊन हेच तर पाहण्यासारखं आहे. अगदी सुंदर असं कोरीव काम आणि सुंदर असे मंदिर आहे. पुढे आल्यानंतर तुम्हाला हे एक दगडी स्ट्रक्चर दिसत आहे. हे आहे भोजनगृह व येथे पंगत जेवायला बसत असते. लोकांना जेवणाची सोय येथे केली जात असे. असं हे दगडी स्ट्रक्चर तुम्ही पाहत आहात. हे स्ट्रक्चर तुम्हाला आतून नीट दाखवतो. इथे तुम्हाला एक कॉलम दिसत आहे, यावर एक दगड आणि यावर दोन बीम ठेवून आडवे असे भरपूर असे बीम म्हणजे स्ट्रक्चरचे ही दगड ठेवले आहेत. अशा प्रकारे हा मंडप तयार केलेला आहे.
व आसपासचा परिसर तुम्ही पाहू शकता.
तर मित्रांनो, ही हम्पीची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच सांगा व हम्पीला एकदा नक्की भेट द्या. धन्यवाद.